नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
अकॅडमीमध्ये सर्वोत्कृष्ट पायाभूत सुविधा व विद्याशाखा, गुणवत्तापूर्ण प्रशिक्षक, अभ्यास साहित्य, आधुनिक अध्यापनाच्या पद्धती, प्रशस्त वर्गखोल्या, संगणक कक्ष, प्रयोगशाळा आणि शारीरिक प्रशिक्षण यासोबतच बायोमॅट्रिक उपस्थिती, playground, power backup, dress code, शिस्तबद्ध वातावरण इत्यादी. त्यामुळे गरुड झेप ठरते नवीन जीवनाची सुरुवात. पंख आम्ही देतो, उंच भरारी तुम्ही.
आपण बघतात मोठ्या प्रमाणामध्ये बजाजनगर, रांजणगाव, कमळापूर, वाळूज येथे भव्य रक्तदान शिबिर चालू आहे आणि या संबंधामध्ये ओम गुरुदेव श्री स्वामी नरेंद्र महाराज यांच्या कृपाआशीर्वादाने जवळपास आज जीवनदान महाकुंभ आहे. या निमित्ताने आपल्यासोबत आहे तालुका अध्यक्ष सुनील गवळी सर. सर, काय सांगायला संदर्भात? कारण कंटिन्यू दरवर्षीप्रमाणे आपण भव्य जे रुग्णाला अपेक्षित असते असं रक्तदान शिबिर घेऊन आज जवळ हजारो रुग्णांचे जीव वाचवण्याचे काम करतात. काय सांगाल या संदर्भात?
जय सियाराम. सर्वप्रथम जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या आशीर्वादाने, प्रेरणेने महाराष्ट्रासहित अनेक राज्यामध्ये जीवनदान महाकुंभ सुरू आहे. 4 जानेवारी ते 18 जानेवारीच्या दरम्यान संपूर्ण ठिकाणी रक्तदान सुरू राहणार आहे. त्या अनुषंगाने आपल्या गंगापूर तालुक्यामध्ये आज राजनगाव शेनपुंजी तसेच वाळूज कॅम्प या पंचक्रोशीमधील भक्तगणांच्या माध्यमातून रक्तदान शिबिराचे आयोजन झालेले आहे. तर हे रक्तदान का करायचं की अनेक असे आजारग्रस्त पेशंट आहे, सिकलसेस असो, ब्लड कॅन्सर, किडनी फेल्युअर यांना वेळेवर रक्त भेटत नाही. तर माऊलींनी ही गोष्ट हेरली, गोरगरिबांना रक्त मिळालं पाहिजे. त्या अनुषंगानं माऊलींनी सर्व संप्रदायातील भक्तमंडळींना आव्हान केलं की दरवर्षी आपण रक्तदान करायचं, शासनाला द्यायचं, गोरगरिबांच्या कामाला यायचं, जीवनदान महाकुंभामध्ये आपलं योगदान ठेवायचं. या अनुषंगानं सर्व गुरुबंधू गुरुभगिनी जोमाने कार्य करतात आणि या ठिकाणी येतात. कारण की मागच्या वर्षी आपल्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याने जवळपास 16,000 बॉटल्स रक्तदान दिलं होतं आणि पूर्ण संप्रदायानं 1,36,200 बॉटल रक्तदान शासनाला दिलं. तर त्या अनुषंगानं या वर्षी सुद्धा याच्यापेक्षा जास्त संख्येनं जवळपास 1.5 लाखापेक्षा जास्त बॉटल्स या संप्रदायाच्या वतीनं दिले जाणार आहे. आणि आता आपण ज्या वाळूज या ठिकाणी उभे आहे, या वाळूज पंचक्रोशीतील अनेक भक्तमंडळ आहे, अनेक गावं आहे. तर इथं सर्व गावाच्या माध्यमातून प्रतिनिधी आलेले आहे, गुरुबंधू गुरुभगिनी आलेले आहे. आणि मागच्या वर्षी या वाळूज सेवा केंद्रातून 165 बॉटल रक्तदान झालं होतं. तर आता या वर्षी जवळपास 300 प्लस बॉटल्स होईल असा संकल्प सर्वांनी घेतलेला आहे. 300 ते 400 बॉटल्स या ठिकाणून संध्याकाळपर्यंत रक्तदान होईल. तर अशा या माध्यमातून आमचे सर्व गुरुबंधू गुरुभगिनी जोमानं कार्य करतात आणि माऊलींना सांगितलेल्या इच्छेचं पालन करतात. जय सियाराम.
सर, काय सांगाल?
जय श्रीराम. परमवंदनीय परमात्मा स्वरूप जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या दिव्य प्रेरणेने प्रेरित होऊन आज जो भक्तगण जनसमुदाय या ठिकाणी जमा झालेला आहे, तर हे निश्चितपणे आम्ही संप्रदायाच्या वतीने, रामानंद संप्रदायाच्या वतीने रामानंदाचार्यजींच्या माध्यमातून समाज उपयोगी इतरही कमीत कमी 41 ते 45 उपक्रम आम्ही संस्थानामार्फत राबवत असतो. त्याच अनुषंगाने या महिन्यातील हा विशिष्ट करून रक्तदान महाकुंभ, या जीवनदान महाकुंभ याला नाव दिलेलं आहे रामानंदाचार्यजींनी आणि त्यांच्या शिकवणीखाली महाराष्ट्रभर नव्हे तर आत्ताच सांगितल्याप्रमाणे देशभरात वेगवेगळ्या ठिकाणी या रक्तदान महाकुंभाचं आयोजन केलेलं आहे. यामध्ये निश्चितपणे विक्रमी रेकॉर्ड या संप्रदायाच्या वतीने केला जातो आणि जास्तीत जास्त समाज उपयोगी कार्य हे रामानंदाचार्यजींच्या माध्यमातून या रामानंद संप्रदायाच्या वतीने केल्या जाते. त्याच अनुषंगाने आज गंगापूर तालुक्यामध्ये सुद्धा विविध ठिकाणी रक्तदानाचे कॅम्प आयोजन केलेले आहे. तर 4 जानेवारी ते 18 जानेवारी या कालावधीमध्ये विविध ठिकाणी रक्तदानाचे कॅम्प आयोजन केलेले आहे. त्या अनुषंगाने मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून इतरही सर्वच जनसमुदायाला विनंती करतो की आपणही या महा जीवनदान महाकुंभामध्ये सहभागी होऊन समाज उपयोगी रक्तदान हे करायला पाहिजे. कारण खऱ्या अर्थाने मानव देहातून जर आपण काही देणार असेल तर रक्तदान दिल्याने खरंच आपण एखाद्याला जीवनदान देऊ शकतो. म्हणून आणि रक्तदान हे ठराविक वेळेमध्येच आपण करू शकतो. जसं की आपली वय मर्यादा ही 18 वर्ष झाल्यानंतर आपण रक्तदान करू शकतो आणि 45-50 नंतर बऱ्याचशा आपल्या मानवांना हा कुठल्या तरी आजाराच्या गोळ्या चालू होतात आणि रक्तदानाचा नियम आहे की जर एखादी गोळी आपल्याला कुठली चालू असेल दुर्धर आजाराची तर आपण रक्तदान करू शकत नाही. म्हणून आपल्या माध्यमातून मी सर्वांना विनंती करतो की आपल्या वयातला जो अमूल्य असा 25 वर्षाचा कालखंड आहे, जो की 18 वर्षापासून 45 ते 50च्या आतला, तर याच वयोगटात आपण रक्तदान करू शकतो. म्हणून रामानंदाचार्यजींच्या माध्यमातून तुम्ही जगा दुसऱ्याला जगवा या शिकवणीचं आम्ही सर्वजण पालन करतोय आणि त्या शिकवणीप्रमाणे इथून पुढे रामानंदाचार्यजींच्या माध्यमातून ज्या ज्या सेवा येईल त्या अविरतपणे हा जनसमुदाय करत राहील. आणि मी पुन्हा एकदा परत आपल्या माध्यमातून विनंती करतो की आपण सर्वांनी 4 जानेवारी ते 18 जानेवारी या कालावधीमध्ये सर्वांनीच वेगवेगळ्या ठिकाणी रक्तदान करावं आणि या जीवनदान महाकुंभाचं यशस्वीरित्या प्रचार प्रसिद्धीच्या माध्यमातून सुद्धा होईलच, परंतु हे सर्व रक्तदान हे आम्ही आज रामानंदाचार्यजींच्या चरणी अर्पण करतो. जय श्रीराम.
आपण बघतात मोठ्या प्रमाणामध्ये महाकुंभ, जीवनदान महाकुंभ वाळूज इथे चालू आहे आणि त्यानिमित्ताने आपण मोठ्या प्रमाणामध्ये बघू शकतात आज जवळपास 40-50 हजारापर्यंत बॅग संकलन झालेलं आहे. आपल्यासोबत आहे मीराताई, ते काय सांगायला या संदर्भामध्ये, कारण महिलासुद्धा रक्तदान करताय.
रक्तदान म्हणजे हे सगळ्यात श्रेष्ठ दान आहे आणि हे रक्तदान केल्यामुळं बरेचसे गोरगरिबांना जीवदान मिळतं. जास्तीत जास्त लोकसंख्या कालपासून आम्ही प्रयत्न चालू आहे आमच्यावाले. आतापर्यंत 40 ते 50 बॅग संकलन झालेले आहे आणि संध्याकाळपर्यंत अजून कमीत कमी 300-350 तरी करू अशी माऊलीची प्रार्थना आहे. जय श्रीराम.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.